नमस्कार माझ्या गोडताईंनो, कशा आहात सगळ्या? मी सरिता आणि खूप मनापासून स्वागत करते तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा आपल्या Stitch_with_Saritaवरती. तर या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण मॉर्निंग रुटीन पाहिलं होतं, त्याच्यामध्ये मी 4 टक्सचं ब्लाऊज आहे ते कटिंग करून शिवून दाखवलं होतं. त्यानंतर आपलं हे आफ्टरनून टू इव्हनिंग म्हटलं तरीही चालेल, कारण दुपारी थोडा वेळ बाकीची कामं झाली, त्यानंतर हे जे ब्लाऊज ऑर्डरचं होतं ते द्यायचं होतं, तर त्यासाठी हे आरीवर्कचं भरलेलं ब्लाऊज घेतलेलं आहे. आणि आता ह्या ब्लाऊजचे होणारे बऱ्याच कटिंगच्या वेळेला किंवा शिवताना प्रॉब्लेम्स आहेत ते मी तुमच्यासोबत डिस्कस करणार आहे. कारण जे कोणी हे ब्लाऊज भरतात किंवा हे प्रॉपर प्रोफेशनल लोकं जे असतात प्रॉपर, त्यांना ते परफेक्ट जमतं, पण कधी कधी त्यांच्याकडून सुद्धा ह्या गोष्टी राहून जातात. त्या म्हणजे अशा, कारण आपल्याला ह्या गोष्टी शिवताना माहीत पडतात. आता बघा, बाही इथे भरलेली आहे, बाहीची जी डिझाईन आहे ती सेंटरला न घेता सरकवून घेतलेली आहे. तर इकडे ओपन भाग आहे त्या साईडला कमी जास्त झालेली आहे आणि बंद भागाकडे जास्त गेलेली आहे. तर मोठं माप असेल तर अशा वेळेला दंडघेर किंवा आर्महोलचा भाग आहे तो आपला जर जास्त मोठा असेल तेव्हा आपल्याला इथे जोड द्यावा लागतो. त्यानंतर पाहणार आहोत बॅक साईडचा जो गळा आहे किंवा पाठीमागचा भाग आहे, अतिशय सुंदर हा डिझाईन केलेला आहे किंवा हे काम जे आहे ते अगदी प्रॉपर फिनिशिंग सहित झालेलं आहे. मला सुद्धा खूप आवडलं. तर बघा इथे हा गळा केलेला आहे तो सुद्धा खूप मोठा केलेला आहे. इतका रुंद गळा किंवा इतका ब्रॉड गळा आपल्याकडे रेग्युलर क्लायंट आहेत त्या घालत नाहीत, कारण छोटं माप असेल तर इथे बघा शोल्डरची रुंदी आहे किंवा गळ्याची रुंदी आहे ती खूप जास्त दिलेली आहे. सो इतका जर रुंद आपण गळा घेतला तरीसुद्धा तो ब्लाऊज घातल्यानंतर क्लायंटला गळा उतरू शकतो, शोल्डर गळू शकतो. त्यानंतर ही उंची आहे बघा, ह्या ब्लाऊजची उंची जी दिलेली आहे भरलेली त्यांनी ती 16 ते 16.5 इंच दिलेली आहे, किंवा फुल तुम्ही अगदी 18 इंच म्हटला तरी चालेल पूर्ण बॉर्डर घेऊन. आणि आपण ज्या क्लायंटचं मेजरमेंट घेऊन हे ब्लाऊज शिवणार आहोत त्या क्लायंटचं मेजरमेंट आहे 13 इंच ते 13.5 इंच. आणि त्यांनी या सगळ्या गोष्टी त्यांना मी सांगितल्यानंतर कन्व्हिन्स झाल्या त्या आणि मग म्हटलं 14 इंच हाईट करा ब्लाऊजची. आता 14 इंच करूनसुद्धा फारसा फरक पडणार नाही, पण त्यांना तितकीच हवी होती, सो आपण काहीच करू शकत नव्हतो. त्यानंतर बघा हा पुढचा गळा आहे, पुढचा गळा जेव्हा त्यांनी डिझाईन केलेला आहे तो सुद्धा खूप डीप केलेला आहे आणि हा केलेला आहे तो बरोबर केलेला आहे, जिथे आपण कपडा सोडतोय जेवढा तितका प्रॉपर कपडा सोडलेला आहे आणि ब्लाऊज पीससुद्धा मोठा आहे. बऱ्याच वेळेला काय होतं, हा गळा वरती सरकून केला जातो, नवीन बिगनर्स असतील किंवा नवशिकावे असतील त्या, आणि मग पाठीमागचा भाग काढल्यानंतर पुढचा गळा आणि किंवा पुढचा भाग हा निघत नाही. लास्ट टाइमचं एक ब्लाऊज शिवलेला त्याच्या वेळेला सेम प्रॉब्लेम झाला होता, कारण भरणाऱ्या ब्लाऊज लोकांना ही आयडियाच नसते की शिवताना ह्याचा काही लॉस होऊ शकतो का, तर त्यांचासुद्धा विचार भरणाऱ्या किंवा ह्या आरीवर्क करणाऱ्या लोकांनी, ब्लाऊज भरणाऱ्या लोकांनी केला पाहिजे.
तुम्ही इथे पाहू शकता, इकडे खूपच कमी जागा दिलेली आहे. सेंटरला हा स्लीवचा डिझाईन न घेता साईडला घेतलेला आहे. आता ही जरदोसी वर्क आहे ती सुद्धा अगोदरच बघा इथे कटिंगला घ्यायच्या अगोदरच निघालेली आहे, कारण खूप नाजूक आणि खूप अगदी रेखीव काम केलेलं असतं, त्याच्यातून हा इतका नाजूकपणा असतो की थोडा जर इकडे तिकडे हा कपडा कशात लागला तरीसुद्धा तो निघू शकतो, ज्याचा जरदोसी वर्क आहे ते. सो तुम्ही आता हा प्रॉब्लेम्स पाहिलेला आहे की कसं कसं काय काय ह्याचं ॲडजस्टमेंट आहे. सो आता वर्कवाला ब्लाऊज शिवायचं म्हटलं की खरंच तारेवरची कसरत असते आणि नुसता कुटाणा म्हटला तरी हरकत नाही, कारण ह्या सगळ्या गोष्टी ॲडजस्ट करता करता डोक्याचा अगदी भुगा होतो म्हटला तरी वावगं ठरणार नाही. फायनली सगळ्या गोष्टी तुमच्याशी डिस्कस करून झालेल्या आहेत. आता डिस्कस करूनही उपयोग नाही आहे, ऑर्डर घेतलेली आहे म्हणजे शिवायला लागणारच आहे. आता तर मी इथे मेन फॅब्रिक आहे तो घडी घालून घेतलेला आहे. त्या अगोदर अस्तरवरती हा ब्लाऊज आहे तो मेजरमेंटनुसार कटिंग करून घेतलेला आहे, म्हणजे आपला अस्तरवरचा हा ब्लाऊज कटिंग करून झालेला आहे. आता तो फक्त आपल्याला मेन फॅब्रिकवरती ॲडजस्ट करून ठेवायचा आहे आणि कटिंग करायचं आहे. आता दोन्हीही स्लीव्ज मी इथे एकत्र कटिंग करत आहे. तुम्हाला जर ही गोष्ट जमत नसेल तर सिंगल सिंगल स्लीव्ज कटिंग करा. त्यासाठी मी दोन टाचणी पिन ॲडजस्ट करून लावून घेतलेल्या आहेत, कपडा हलू नये म्हणून, कारण प्रोफेशनली काम ज्यांनी केलेलं आहे त्यांचं काम आपण पुन्हा अजून निखरायचं आहे, आपल्याला अजून ते सुंदर तयार करायचं आहे. त्यासाठी आपल्यालासुद्धा इथं खूप साऱ्या गोष्टी आणि खूप साऱ्या टिप्स फॉलो कराव्या लागतील. तुम्हीसुद्धा ह्या गोष्टी फॉलो करत राहा, तुमचंसुद्धा काम खरंच फिनिशिंगने तयार होणार आहे. जसं जसं प्रॅक्टिस तुमचं होईल तसं तसं. इथे मी रीचेक करून पुन्हा इथे टाचणी पिन लावून घेतलेली आहे, म्हणजे अजिबात इकडे तिकडे कुठेच हलण्याचा चान्स नाही आहे स्लीव्ज कटिंगच्या वेळेला. आणि मेन फॅब्रिक आहे जास्त फॅब्रिकच्या पेक्षा जास्त आपल्याला ठेवायचं आहे, अर्धा अर्धा इंच, पाऊण पाऊण इंच, जसं तुम्हाला मार्जिन जमेल तसं. मी ते अर्धा इंच ठेवलेलं आहे, कारण डिझाईन आहे इकडे तिकडे सरकू नये किंवा कट टू कट कपडा फॅब्रिकचा मेन आहे तो कट होऊ नये, त्यासाठी काळजी घेते ते मी स्लीवचं कटिंग केलेलं आहे. तर इथे बघा पिन लावलेलं आहे ते काढून घेत आहे, कारण आता स्लीव्ज कटिंग केल्यानंतर आपल्याला पिनांची गरज लागणार नाही, त्या लागतील त्या आपल्याला शिवतानाच. सो स्लीवचं कटिंग इथे झालेलं आहे. हा जोड आहे अस्तरला आणि छोटं माप आहे, 34 इंचाचा साईज आहे ब्लाऊजचा. सो इथे मेन फॅब्रिकला जॉईंट आलेलं नाही, तर मला खूप आनंद झाला होता, बरं वाटलं की आता जॉईंट द्यायचं टेन्शन राहणार नाही. पण हेच जर मोठं माप असतं 38, 40, 42, तर हा प्रॉपर कपडा आपल्याला यूज झाला असता आणि इथे आपल्याला बऱ्याच गोष्टींना जॉईंटसुद्धा द्यावा लागला असता. त्यानंतर बघा बॅक पार्ट आहे तो कटिंग करायचा आहे. जसं की मी तुम्हाला स्टार्टिंगला सांगितलेलं होतं व्हिडिओच्या की खालची जी बॉर्डर आहे ती खरंच वेस्ट जाणार आहे, कारण बॉर्डर सोडून त्यांनी डिझाईन तयार केली होती आणि त्यामुळे ब्लाऊजची उंची खूप जास्त होत होती. सो आता ही जी बॉर्डरची खालची जी वर्कची डिझाईन आहे ती पूर्णपणे लाईन आहे ती कट होणार होती, तरीसुद्धा मी ती लाईन ठेवूनच इथे कटिंग केलेलं आहे, कारण वरची जी डिझाईन आहे तिचा एंड जिथं आहे तिथेच आपल्याला शोल्डर जॉईन करावी लागणार आहे. ती जर आपली खाली सरकून आपण घेतली तर तिथेसुद्धा आपल्याला तो गॅप चांगला वाटणार नाही किंवा ब्लाऊज घातल्यानंतर शोल्डरपासूनचा खाली डिझाईनपर्यंत जो मधला गॅप राहणार आहे अर्धा इंच पाऊण इंच त्या डिझाईनच्या उंची खाली सरकण्याच्या नादामध्ये तो अजिबात चांगला दिसणार नाही. सो इथे मी कपडा तरी कटिंग केलेला आहे जास्तीचा मेन फॅब्रिकचा, पण जसं शिवताना मला ॲडजस्ट करावं लागेल तशी ॲडजस्टमेंट मी ते करणार आहे. आता बॅक पार्ट आणि स्लीवचा पार्ट आहे तो कटिंग झालेला आहे. खालची बॉर्डर तुम्ही पाहू शकता इतकी वेस्ट गेलेली आहे. आता बाकीचा जो कपडा राहिलेला आहे त्याच्यावरती आपल्याला फ्रंट साईड तयार करायची आहे कटिंग करून. आणि कटिंगला जो हा डिझाईन काढलेला भाग आहे तो फ्रंट साईडला उजवा भाग येतो, कारण उजवा ब्लाऊजचा पार्ट आपला ओपन असतो, तिथेच आपण वर्क करतो, तो दिसून येतो म्हणून. आणि आता हा जो गळा कापलेला आहे तो अतिशय डीप कापलेला आहे, किंवा हा जो गळा कापलेला नाही सॉरी वर्क जो केलेला आहे ती वर्कची डिझाईन आहे ती अतिशय खाली म्हणजे खोल घेतलेली आहे, डीप घेतलेली आहे, तर तीसुद्धा आपल्याला ते ॲडजस्ट करावी लागणार आहे. आणि त्यानंतरच आपल्याला पुढचा भाग कटिंग करायचा आहे. डाव्या बाजूचा काही प्रॉब्लेम होणार नाही कारण तो प्लेनच आहे. आता इथे सुद्धा मी ॲडजस्ट करून पाहते, उलटं सुलटं ॲडजस्टमेंट करून मी चेक करते. बऱ्याच वेळेला रिचेकिंगसुद्धा करते मी की असं ठेवलं तर होईल का, तसं ठेवलं तर होईल का, कारण कसं आहे हे आरी वर्कचं ब्लाऊज किंवा भरलेलं वर्कचं ब्लाऊज आहे ते आपल्याला कुठेही चान्स नसतो की कुठेही थोडंसं इकडचं तिकडं व्हायला, कारण इतके कॉस्टली याचे रेट्स असतात आणि एवढे पैसे देऊन आपल्या क्लायंटनी ह्या गोष्टी तयार करून आणलेल्या असतात आणि त्या जर आपल्या चुकीमुळे गडबड झाल्या तर आपल्यालासुद्धा त्याचं सॅटिस्फॅक्शन मिळत नाही आणि क्लायंटसुद्धा नाराज होतं. सो आपण आपलं काम अगदी चोखपणे केलेलं कधीही चांगलं. सो 100% आपण आपल्या क्लायंटला खुश करायचा प्रयत्न करायचा आहे आपलं काम देऊन, कारण त्या आपल्या कामामध्ये सुपिरियरपणा जो आहे तो आपल्याला न सांगता त्यांना दिसून आला पाहिजे. समोरच्याला जेव्हा आपलं काम आवडतं तेव्हा त्यासुद्धा खुश होतात आणि पुन्हा आपले ते रेग्युलर क्लायंट आहेत ते होऊन जातात. तर आता हा फ्रंट साईड आहे तो कटिंग केलेला आहे आणि लागली त्याच्या साईडला ठेवून मी क्रॉसपट्टी होती तीसुद्धा कटिंग केलेली आहे. आता इथे सुद्धा जोडताना आपल्याला ह्याची काळजी घ्यायचीच आहे, ते मी तुम्हाला नंतर सांगणारच आहे. आता मेन मेन गोष्टी आपल्या ज्या आहेत ते कटिंग करून झालेल्या आहेत. आणि जसं की म्हटलं ब्लाऊज पीस खूप मोठा होता, सो ह्यातला कपडा बराच राहिला होता. आणि इथे ह्यातून मी आता पाठीमागचा गळा जो आहे तो आपण पाठीमागच्या गळ्यातून जो कटिंग केलेला कट्स राहतात त्याच्यातून आपल्याला त्या कटिंगमधून हुकपट्टी किंवा लुकपट्टी काढतो. तर तिथे आपल्याला लटकन तयार करून दिलेलं आहे, तर तो आपल्याला कपडा आता यूजला होणार नाही. सो मी ह्याची पट्टी आहे लुकची ती वेगळी काढून घेतलेली आहे. अशा पद्धतीने हे कटिंग झालेलं आहे. तुम्ही पाहू शकता ह्याची बॉर्डर कट होऊन सुद्धा बघा खाली इतकी बॉर्डर राहिलेली आहे. आणि ह्याच्या खाली जो हा खालच्या कोयऱ्या ज्या आहेत एंडिंगच्या बॉर्डरच्या इथल्या त्या तुम्हाला दाखवते की त्या कट्स होऊन जाणार आहेत. आणि याची जी डिझाईन आहे गळ्याची ती गोल नसता वेगळ्या पद्धतीची आहे. मोरांचे तिथे जे तुरे आलेले आहेत तिथे सुद्धा मला ॲडजस्ट करायचं आहे. सो चला तर मग आता कटिंग आपलं बऱ्यापैकी झालेलं आहे. खूप डोक्याला ताण येतो अगदी, म्हणजे जास्त टेन्शन असलं की कुठेही लक्ष लागत नाही अशा कामामध्ये. सो आपल्या कामामध्ये आपलं लक्ष असणं किंवा आपलं काम आपण नित्यनियमाने अगदी कॉन्सन्ट्रेट होऊन करणं हे सुद्धा गरजेचं असतं, खूप गरजेचं असतं, फक्त गरजेचं नसतं. कारण तुम्ही जर हे काम करत असाल तर तुम्हाला नक्कीच माहीत आहे. कटिंग झालेलं आहे. आता शिलाईची तयारी पाहूया काय काय झालेली आहे. तर इथे बघा हा गळा आहे 6.5चा, क्लायंटचा तयार गळा 6.5चा आहे. तर इथे मी 7 इंचाचा गळा कटिंग केलेला आहे. वरती अर्धा इंच कट टू कट अर्धा इंच शिलाईसाठी सोडलेला आहे, शोल्डरचं मार्जिन आहे ते. आणि हा जो गळा आहे तो तयार 7चा मी केलेला आहे. शिवून गेला की हा 7 सव्वा सातचाच केलेला आहे, कारण थोडासा डीप घेतलेला आहे, कारण गॅप जास्त दिसत होता त्यासाठी. कारण ह्यांनी जो वर्कची डिझाईन काढलेली आहे, भरलेलं जे ब्लाऊज आहे गळ्याचं ते इथे 8.5पर्यंत भरलेलं आहे. म्हणजे 8.5 8चा जरा गळा आपण करू शकत नाही. हां, तो करू शकतो, पण कधी अगदी स्टँडर्ड मेजरमेंट असेल, अगदीच डीप नेक घालणारी लेडी असेल समोर, तर आपण तो गळा तसा करू शकतो. तर या काही पद्धतीने मी फ्रंट साईड तयार करून घेतलेला आहे. 4 टक्स विथ बेल्ट ब्लाऊज आहे आणि अशा पद्धतीने उजव्या साईडचा गळा पलटी मारावा लागणार आहे मला आणि तो मी मारलेला आहे. त्यानंतर स्लीव्हजसुद्धा अशा काही या जोडून घेतलेल्या आहेत, कारण स्लीव्ज जोडताना बराच त्रास होतो, सिंगल दाबसुद्धा लावायला लागतो, कारण खूप जवळपास अगदी बॉर्डरच्या काठापर्यंत ही डिझाईन भरलेली आहे. तर ह्यातला बारीकसा जरी एखादा जरी मणी फुटला तर पूर्ण त्याची लाईन आहे ती बिघडू शकते किंवा ती लूज पडू शकते. तर एकामागे एक मण्याला गॅप पडत जातात. ह्या सगळ्या गोष्टींची काळजी घेत आपल्याला इथे स्लीव्हजसुद्धा तयार करून घ्यायचे आहे. आता छोटं माप आहे 34 साईजचं, त्यामुळे याला जॉईंट आलेलं नाही. सो मी सुद्धा इथे खुश आहे की जॉईन न करता आपली बाही तयार झालेली आहे. अस्तरला फक्त जॉईंट आलेला आहे. त्यानंतर पाठीमागचा भाग इथे बघा, मी जो मोरांचा तुरा आहे मानेचा तो सुद्धा ॲडजस्ट करून घेतलेला आहे, शोल्डर जोडून घेतलेले आहेत. आणि हे सगळं काम करताना इतकं टेन्शन असतं, अगदी नजर अजिबात हलवून चालत नाही सुईच्या पॉईंटवरून. आणि हे सगळं करता करता मला 6:30 7 वाजायला आले होते. अक्षरशः कंटाळा आला होता, मान पाठ कंबर एक झाली होती, कारण आज सकाळी शॉपवरती आल्यापासून ही कामं चालूच होती, अजिबात या कामाला ब्रेक नव्हता, एकामागे एक सगळं काम चालू होतं. सो मध्ये सुद्धा अजिबात ब्रेक घेतला नव्हता, लंच टाईम वगैरे अजिबात ब्रेक घेतला नव्हता आम्ही.
आणि आता कंटाळा आला होता, तरी पण हे ब्लाऊज कंप्लीट करून टार्गेट आजचं पूर्ण करायचं होतं. कारागीर निघून गेली होती आणि या ब्लाऊजचा हुकलूकसुद्धा मला स्वतःलाच करावा लागणार होता, कारण कारागीर जी होती ती येऊन 2-3 ब्लाऊजांना हुकलूक करून गेली आणि थोडंसं ऑल्ट्रेशनचं काम होतं ते करून गेली. आता बघा, हा ब्लाऊजला गळा शोल्डर वगैरे जोडून झालेला आहे, कमरेच्या टक्स मारून झालेल्या आहेत आणि आता इथे कमरेची पट्टी आहे ती आपल्याला लावायची आहे. तर ही जी खालची पूर्ण लाईन होती कोयऱ्यांची किंवा बीट्स लावलेले ती पूर्ण मला इथे एक एक मणी काढत बसावं लागलं आणि मग तो कटिंग करावा लागला. त्यानंतर कमरेची पट्टी लावून घेतली, बाकीच्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या आणि मग इथे सगळ्यात फायनली गोष्ट येते किंवा बारी येते ती फिटिंगची. तर तुम्ही पाहू शकता अजिबात मशीनला फूटने न चालवता, पायाने न चालवता हाताने मशीन चालवते. अक्षरशः हा हात अगदी खांद्यापासून ना शोल्डरपासून भरून आला होता. पूर्ण ब्लाऊजचं जे फिटिंग आहे बाहीचं ते असं हाताने करणं भाग होतं, कारण त्याच्यावरती मशीन आपण पायाने चालवू शकत नव्हतो, स्पीड घेऊ शकत नव्हतो मशीनला, किंवा मशीनचं स्पीड जे आहे ते जर आपण चालू केलं तर हे खटाखट मणी स्टोन जे आत आहेत ते सुईखाली येतील आणि शटल सुई मशीन सगळ्याची वाट लागेल, हे मात्र फायनल होतं. तरीसुद्धा बघा कंटाळा न करता तीन तीन आपल्या फिटिंगच्या जे टिप्स आहेत त्या मी ते दिलेल्या आहेत आणि या तीन तीन शिलाई दिल्यानंतर मी बाकीचं फिटिंगचं काम कंप्लीट करून घेतलं. ब्लाऊज सरळ करून तुम्हाला दाखवते, इतका सुंदर फिनिशिंगने आलेला आहे, इतका सुंदर दिसतोय. ऑलरेडी त्याचं वर्क खूप सुंदर आहे आणि त्याच्यामध्ये माझ्या कामाने सुद्धा चार चांद लावलेले आहेत. आणि तुम्ही फिटिंगची शिलाई पाहू शकता किंवा साईड फिटिंग पाहू शकता, अतिशय प्रॉपर आलेला आहे. दुसऱ्या साईडची सुद्धा स्लीव्ज मी तुम्हाला इथे सरळ करून दाखवते. खूप हेवी ब्लाऊज आहे आणि खूप साऱ्या वर्कने भरलेला आहे. तो शिवता शिवता खरं सांगते माझ्यासुद्धा नाकीनं आलं होतं. आणि तुम्हीसुद्धा असे वर्कचे ब्लाऊज भरत असाल तर तुमच्यासुद्धा ह्या गोष्टी लक्षात येतीलच येतील. आणि इथे बघा आता आपली जी शिलाईची शोल्डरची किंवा मुंड्याच्या इथली रेष आहे ही सुद्धा तुम्ही पाहू शकता, अतिशय एका रेषेत आलेली आहे. आपली मुंड्याची जी शिलाई आहे ह्या दोन शिलाई समोरासमोर आलेल्या आहेत, कुठेही हललेले नाहीत. हे वर्कचं ब्लाऊज असताना सुद्धा, कारण साधा ब्लाऊज शिवताना बऱ्याच ताईंची कमेंट असते की आमचा हा प्रॉब्लेम होतो ब्लाऊजला, मुंड्याची शिलाई सेम येत नाही. तर बघा वर्कचं ब्लाऊज असताना सुद्धा तुमचं हे फिनिशिंग आलं तर तुम्हाला तुमच्या कामाचं समाधान खरंच वाटणार आहे. आणि इतकी तारेवरची कसरत धावपळ करून आता हे ब्लाऊज फायनली तयार होऊन माझ्या हातामध्ये आलेलं आहे. इतकं सुंदर वाटतं, इतकं समाधान वाटतंय हे काम आपलं केलेलं किंवा तयार झालेलं पाहून. क्लायंट ब्लाऊज न्यायला येणार आहे. सो तुम्हाला आजचं ब्लाऊज, माझं कटिंग आणि माझी शिलाईचं काम कसं वाटलं हे कमेंटद्वारे सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून नवीन आपल्या काही ताई आहेत ह्या बिझनेस सुरू करणाऱ्या त्यांनासुद्धा ह्या गोष्टींची माहिती होईल, त्यांना त्याचा यूज होईल. सो अशा छान छान व्हिडिओमध्ये पुन्हा भेटू, त्यासाठी सबस्क्राईब करा असेच व्हिडिओ पाहण्यासाठी. Bye bye.